नमस्कार, पूजास किचनमध्ये तुमचे सगळ्यांचे मनापासून स्वागत. पूजास किचन चॅनलवर आज आपण बघणार आहोत पायनॅपल जेल केकची पूर्ण रेसिपी. तर स्किप न करता पूर्ण व्हिडिओ तुम्ही बघा. तर सगळ्यात आधी मी इथे व्हॅनिला प्रीमिक्स घेतलेला आहे. तर मी इथे हाफ केजीचा केक बनवणार आहे. त्यासाठी एकाच वाटीने 2 वाटी इतकं मी प्रीमिक्स घेतलं आहे आणि त्यात पळीभर तेल टाकून गरजेनुसार पाणी टाकून आपल्याला एक बॅटर तयार करून घ्यायचं आहे. आणि हे बॅटर तयार करताना आपल्याला एकाच डायरेक्शनने फिरवायचं आहे. यामुळे बॅटरमध्ये एअर बबल्स तयार होत नाही आणि केक आपला स्पंजी बनतो. प्रमाणे आपल्याला पाण्याचा वापर करायचा आहे. इथे मला बॅटर थोडं घट्ट वाटत आहे. मी पुन्हा थोडंसं पाणी टाकून त्यात एक पाव चम्मच इमल्शन टाकून घेतलं आहे. यात आपल्याला ज्या फ्लेवरचा केक बनवायचा आहे त्याच फ्लेवरचा म्हणजेच पायनॅपल फ्लेवरचा एसेन्स पण आहे आणि कलर पण आहे. तर थोडंसं असं मी इमल्शन टाकून असं व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे आणि कन्सिस्टन्सी तुम्ही बघू शकता एकदम परफेक्ट झाली आहे. कुकरमध्ये झाकणी ठेवून मस्त वाफ पण कोंडली आहे आणि केक टिनला मी बटर पेपर लावून मस्त तेल पण लावून घेतलं आहे आणि हे बॅटर सगळं त्यात ओतून टॅप करून असं कुकरमध्ये ठेवून दिलं आहे. 7 ते 8 मिनटं आपल्याला गॅस मध्यम ठेवून केक बेक करायचा आहे. तोपर्यंत मी चिराग गोल्डची क्रीम फेटून घेत आहे. केक थंड झाल्यानंतर त्यावर आपल्याला अशी सुरीकडेने फिरून घ्यायची आहे, मगच आपल्याला थ्रेड टाकायचा आहे. तर केक आपला थंड झाल्यानंतरच आपल्याला ही प्रोसेस करायची आहे. आणि थ्रेड हा मी असा टाकून विरुद्ध दिशेने खेचून घेतला आहे. इथे 2 लेयर्स झालेल्या आहे आणि मी बेसवर थोडीशी क्रीम लावून घेतली आहे आणि जो आपला वरचा भाग आहे तो आपल्याला खाली करायचा आहे, म्हणजे शुगर सिरपचं पाणी मस्त लागलं जातं. तर मी ते साखरेचं असं पाणी करून घेतलं आहे आणि ते आपल्याला असं बोटाच्या साहाय्याने सगळीकडे टाकून घ्यायचं आहे. तर तुम्ही बघू शकता या पद्धतीने मी टाकून घेतलं आहे आणि त्यावर मी क्रीम फेटून घेतलेली होती ती अशी टाकली आहे. तर आपल्याला अशी व्यवस्थित आयसिंग करून घ्यायची आहे. तुम्हाला इथे आयसिंग करायला पायपिंग बॅगमध्ये भरून करायची असेल तर तुम्ही पायपिंग बॅगमध्ये पण भरू शकता. यावर मी पायनॅपल फ्लेवरचा क्रश टाकला आहे. स्पॅच्युलाच्या साहाय्याने तो सगळीकडं असा स्प्रेड करून घ्यायचा आहे. त्यानंतर आपल्याला दुसरी लेयर्स ठेवून घ्यायची आहे.
आणि त्यावरही आपल्याला शुगर सिरप टाकून घ्यायचं आहे. बोटाच्या साहाय्याने असं मी टाकून घेतलं आहे. त्यानंतर आपल्याला त्यावर क्रीम टाकून घ्यायचे आहे. क्रीम लावल्यानंतर आपल्याला इथे शेवटच्या लेयर्सला क्रशचा वापर करायचा नाहीये. अशी मी आयसिंग करून घेतलेली आहे, तुम्ही बघू शकता. मी आईस केकला चिराग गोल्डची क्रीम वापरते. तर क्रीम कशी फेटवायची त्यावर मी लवकरच व्हिडिओ टाकेल. तर अशी आपली क्रीम साईडने लावून झाली की आपल्याला ती अशी मध्ये स्प्रेड करून घ्यायची आहे आणि जोपर्यंत आपल्या केकला शेप येत नाही तोपर्यंत आपल्याला टर्न टेबल फिरवत राहायचं आहे. तर इथे आयसिंग झाली आहे. तर इथे मी 2 चम्मच न्यूट्रल जेल घेतलं आहे. आपल्याला जेल केक बनवायचा आहे. तर असं जेल आपल्याला थोडंसं फिरून घ्यायचं आहे आणि त्यात थोडंसं इमल्शन टाकून आपल्याला जेल केकमध्ये असं मिक्स करायचं आहे. तर यात फ्लेवर खूप छान असतो. तर मी इमल्शन आणि इसेन्स हे एकत्रच वापरलेलं आहे आणि हे मिक्स झाल्यानंतर आपल्याला केकमध्ये असं डिझाईन करून घ्यायचं आहे. मी असं मध्यभागी टाकून घेतलेलं आहे आणि त्यावर आपल्याला पॅच्युलाने फिरून घ्यायचं आहे. कडाने तुम्हाला तुमच्या पद्धतीने जशी हवी असेल तशी डिझाईन देऊ शकता. मी अशी डिझाईन देऊन त्यावर आता क्रीमने सजवणार आहे. पायपिंग बॅगमध्ये नोझल घालून आपण असे ग्लासमध्ये पायपिंग बॅग उलटी ठेवून क्रीम भरून घेणार आहे. तर इथे डिझाईनसाठी मी नोझल मोठाच घेतलेला आहे. तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही नोझलचा वापर करू शकता. तर इथे आपली अशी पायपिंग बॅगमध्ये क्रीम भरून झाली आहे आणि आपण जे पायपिंग बॅगच्या पुढचं टोक असतं ते आपण कात्रीने कट करून घेणार आहे आणि हवं तसं आपल्याला इथे डेकोरेशनसाठी डिझाईन देऊन घ्यायची आहे. मी ह्या पद्धतीची अशी डिझाईन करून घेतली आहे. तुम्ही जर माझ्या चॅनलवर अजून नवीन असाल तर पूजास किचनला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकनला क्लिक करा. तर अशी आपली डिझाईन तयार झाली आहे वरील साईडची. आता आपल्याला तळाची डिझाईन करून घ्यायची आहे. मी त्याच नोझलने थोडीशी वेगळी डिझाईन खाली पण करून घेतली आहे, तुम्ही बघू शकता.
त्यानंतर आपल्याला सजावटीसाठी शुगर बॉल पाहिजे आहे, तर इथे मी शुगर बॉल पण टाकून घेणार आहे. त्याआधी बड्डेचा केक होता, त्यासाठी मी हॅपी बर्थडे असं स्टिकर लावून घेतलं आहे आणि शुगर बॉलने मस्त असं डेकोरेशन केलेलं आहे, तुम्ही बघू शकता. त्यानंतर कडेने आपल्याला जे बॉल आहे त्यावरही असे डेकोरेशन करून घ्यायचं आहे. तर आहे आपला पायनॅपल फ्लेवरचा जेल केक. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि पूर्ण रेसिपी बघितल्याबद्दल thank you so much.